काल रात्री अ, झालेल्या वादळी पावसामुळे निलजगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अ, एका शेतकऱ्याचं घर या ठिकाणी वेडीबाभूळ त्या घरावरती पडल्यामुळं मोठं नुकसान या ठिकाणी झालं असून त्या घराचं पूर्ण नुकसान झालं असून त्या शेतकऱ्याची सध्या राहायची सोय देखील इथं नाही असं आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी दिसत आहे. तरी अ, त्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. देखील उपस्थित आहे. तुमचं नाव सांगा पूर्ण.
ज्ञानेश्वर ठमाजी करडी, राहणार निलजगाव.
आणि बरं, आणि तुमचं हे स्वतःचं घर आहे का?
हा स्वतःचं घर होतं आमचं. रात्री पावसाने वा वादळ सुटलं, वारं खूप वेगाने वारं सुटलं आणि वेडी बाबूळ कोसळली आणि घराचे पुरे दोन्ही भीती पाडल्या आणि आमचे दोन कलडबी सुद्धा गेले त्याच्यामधून कोसळून.
बरं, अ, कितीचं नुकसान या ठिकाणी झालं आहे तुमचं आज सध्या?
आमचं चार ते पाच लाखाचं नुकसान झालं सर.
बरं, ठीक आहे, चालेल. आणि तुमची शासनाकडं काय मागणी आहे?
सर, शासनाने आम्हाला याची भरपाई करून द्यावी हीच मागणी आहे आमची, दुसरं काय.
पंचनामा झाला का याचा?
पंचनामा करायचेच आहे आता.
येणार आहे.
मॅडमला फोन लावलेला आहे मी, ग्रामसेवकला बोललो.
बरं, चालेल. या ठिकाणी अ, या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान अ, वादळी पावसामुळे या ठिकाणी झालं असून सध्या या ठिकाणी त्यांची राहण्याची देखील सोय या ठिकाणी नाही व शासनाने या शेतकऱ्यांचं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई त्यांना मिळवून द्यावी. यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व अ, शासनाकडं या व्हिडिओच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची दखल घ्यावी असंच आपण या ठिकाणी अ, विनंती करू. Krushi Samrudhi News, निलजगाव, तालुका पैठण, छत्रपती संभाजीनगर.